हिंदू आतंकवाद असू शकत नाही, भगवा रंग हा आतंकवाद्यांचा असू शकत नाही. आज हे स्पष्ट झालं आणि थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच सांगितलंय, बॉम्बस्फोट करणारे, आतंकवाद पसरवणारे लोक हिंदू असू शकत नाही. 17 वर्षापूर्वी 2008 साली नाशिकच्या मालेगावमध्ये मोठा बॉम्बस्फोट घडला होता. यामध्ये 6 लोकांचा मृत्यू झाला होता आणि 100हून अधिक लोक जखमी झाले होते. या प्रकरणातील सर्व आरोपींना आज निर्दोष म्हणून सुटका देण्यात आली. मग त्यावेळेस जो बॉम्बस्फोट घडला होता त्याचा मुख्य आरोपी कोण आहे या प्रश्नाचं उत्तर अजूनही मिळालेलं नाही. ज्या लोकांचा मृत्यू झाला, जी लोक त्या बॉम्बस्फोटमध्ये जखमी झाली, तो बॉम्बस्फोट कोणी घडवून आणला? 29 सप्टेंबर 2008मध्ये मालेगावच्या नाशिकमध्ये हा बॉम्बस्फोट घडला होता. रमजानमध्ये लोक नमाज अदा करण्यासाठी जात असताना हा बॉम्बस्फोट घडला होता. त्यावेळी घटनास्थळी एक मोटरसायकल सापडली होती. ती मोटरसायकल स्वामी प्रज्ञासिंग ठाकूर यांची होती. घटनास्थळी ती मोटरसायकल सापडल्यामुळे त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामध्ये कर्नल प्रसाद पुरोहित तसेच इतर 5 जणांना ताब्यात घेण्यात आलं होतं. एनआयएने त्या 7 आरोपींना मृत्यूदंडाची शिक्षा व्हावी अशी मागणी केली होती. पण ज्या 7 जणांना बॉम्बस्फोट घडला त्या संशयाखाली ताब्यात घेतलं होतं, त्यांच्याविरुद्ध कोणताही पुरावा मिळाला नाही, म्हणून त्यांना तब्बल 17 वर्षांनी निर्दोष म्हणून सोडण्यात आलं. पण एक प्रश्नाचं उत्तर सर्वांच्या मनात राहिलं, ते म्हणजे ज्या ठिकाणी हा बॉम्बस्फोट घडला, ज्या ठिकाणी लोक मेले, मग त्याचा मुख्य मास्टरमाइंड कोण? हा बॉम्बस्फोट कोणी घडवून आणला? त्याचं उत्तर अजूनही कोणाला मिळालं नाही. सर्व आरोपींची निर्दोष सुटका झाली म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, हिंदू कधी आतंकवाद असू शकत नाही, भगवा रंग आतंकवाद पसरू शकत नाही. मुख्यमंत्री काय म्हणाले, चला सविस्तर पाहू.
काँग्रेस प्रणित UPA सरकारने हिंदू दहशतवादाचा, भगव्या दहशतवादाचा जो खोटा नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला होता आणि निवडणुकीमध्ये अल्पसंख्याकांचं लांगुल चालन करण्याकरता हिंदू आतंकवाद आहे, भगवा आतंकवाद आहे, अशा प्रकारचा जो प्रचार आणि प्रसार केला होता तो आज किती खोटा होता हे उघड झालेलं आहे. ज्या प्रकारे षडयंत्र रचून भगवा आतंकवाद दाखवण्याचा काँग्रेसने आणि UPAने प्रयत्न केला होता हे कोर्टाने पुराव्यानिशी आज सांगितलेलं आहे. खरं म्हणजे ज्यांच्यावर त्यांनी कारवाई केली त्यांची तर त्यांनी माफी मागितलीच पाहिजे, पण सगळ्यात महत्त्वाचं संपूर्ण हिंदू समाजाची काँग्रेसने माफी मागितली पाहिजे. ज्या प्रकारे भगवा आतंकवाद आणि हिंदू आतंकवाद म्हणून संपूर्ण हिंदू समाजाला आतंकवादी दाखवण्याचा प्रयत्न या देशामध्ये त्यांनी केला, त्याबद्दल काँग्रेसने जाहीरपणे माफी मागितली पाहिजे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे कि आज मालेगांव बम स्फोट का निकाल सामने आया है, किस तरह से देखते हैं?
देखिए, जिस प्रकार से कांग्रेस प्रणीत UPA सरकार ने भगवा आतंकवाद, हिंदू आतंकवाद ये नरेटिव सेट करने के लिए षड्यंत्र रचा और ये पूरा मालेगांव का केस तैयार किया, आज उसका पर्दाफाश हो गया है। कोर्ट ने सबूतों के आधार पर ये कितना खोखला था, ये कैसा षड्यंत्र था, ये किस प्रकार से रचा गया था, ये सारी चीजें सामने लाई हुई है। और एक प्रकार से केवल वोट की राजनीति के लिए अपनी वोट बैंक को और विशेष रूप से एक पर्टिकुलर धर्म की वोट बैंक को खुश करने के लिए जिस प्रकार से नरेटिव लाने का प्रयास कांग्रेस ने किया था और तमाम भगवा और हिंदुओं को आतंकवादी ठहराने का जो काम कांग्रेस ने किया था, आज पूरा देश उसका धिक्कार कर रहा है। और हम मांग करते हैं कि कांग्रेस ने माफी मांगनी चाहिए। विशेष रूप से ये हिंदू आतंकवाद और भगवा आतंकवाद कहकर जो अपमान कांग्रेस ने तमाम भारतीयों का और हिंदू समाज का किया है, उसके लिए कांग्रेस माफी मांगे, ये हमारी मांग है।
सर, अपर कोर्ट में जाने वाले जिस आरोपी जो मुख्य आरोपी है,
ठाकरे ठाकरे गटाचं असं म्हणणं आहे, जर सगळे आरोपी निर्दोष सुटले तर यामध्ये नेमका दोषी कोण आहे? ठाकरे गटानं असा आरोप केलाय की जर यामध्ये सगळे आरोपी निर्दोष आहेत तर हा बॉम्बलास्ट केला कोणी?
कोणी केला हे आता पोलीस सांगतील. त्यावेळच्या यंत्रणेने काय तपास केला हे त्या यंत्रणेला विचारावं लागेल. आपल्याला कल्पना आहे की त्याही वेळेस ठाकरे साहेब आता ज्यांच्या सोबत बसलेले आहेत त्यांचंच सरकार होतं आणि त्यांच्याच पोलिसांनी हे केलेलं आहे. खरं म्हणजे माझी तर अपेक्षा होती की त्यांनी भगव्या आतंकवादाचा हा नरेटिव्ह पूर्णपणे अयशस्वी झाला याबद्दल अभिनंदन करायला पाहिजे होतं, पण कदाचित तेही आता लांगुल चालन करणाऱ्यांच्या सोबत गेलेले आहेत म्हणून असा प्रश्न विचारतात.
मुख्य सूत्रधार इसके खिलाफ आप अपर कोर्ट में जाने वाले हैं? तो अपर कोर्ट में मुख्य
देखिए, अभी तो इसको डिटेल में हम लोग देखेंगे, इसके अंदर क्या दिया गया है, क्या कहा गया है, इसको देखने के बाद ही कोई फैसला होगा. अपरेंटली जिस प्रकार की चीजें सामने आ रही है उसमें यह स्पष्ट रूप से दिख रहा है कि ये षड्यंत्र था.
सर, न्यायालयाने यंत्रणेच्या तपासासंदर्भात देखील प्रश्न उपस्थित केले आहेत. तत्कालीन सरकार याला जबाबदार आहे असं वाटतं?
मला असं वाटतं की मी पोलिसांना दोष देणार नाही. युपीए सरकारने हे षडयंत्र तयार केलं होतं आणि त्या षडयंत्राला पूर्ण करण्याचा दबाव हा पोलीस यंत्रणेवर होता आणि त्यामुळे पोलीस यंत्रणेने त्यावेळी केलेलं हे काम आहे. त्यामुळे पोलीस यंत्रणा दबावाखाली काम करत होती. त्यांना एवढंच सांगण्यात आलं होतं की आता इतके मोठ्या प्रमाणात बॉम्बस्फोट होत आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या घटना होत आहेत आणि त्यातनं जगामध्ये इस्लामिक टेररिझम अशा प्रकारचा एक शब्द कॉईन झाला होता, जो 9/11 नंतर मोठ्या प्रमाणात कॉईन झाला. त्याचं उत्तर म्हणून एक भगवा टेररिझम हा आणायचा आणि त्यातनं लांगुल चालन करायचं, अशा प्रकारचा युपीए सरकारचा प्रयत्न होता आणि त्या दबावाखाली या केसेस झालेल्या स्पष्टपणे दिसतात.
सर, मुंबई बॉम्बलास्ट असेल.
क्या आप मानते हैं कि पुलिस इसके लिए जिम्मेदार?
देखिए, मैं पहली बात तो ये कहना चाहता हूं कि ये पूरा षड्यंत्र ये कांग्रेस प्रणीत यूपीए सरकार का था. पुलिस ने उनके दबाव में काम किया, क्योंकि 9/11 के बाद इस्लामिक टेररिज्म इस प्रकार का जो एक नरेटिव कॉइन हुआ और पूरे विश्व में हुआ, तो कहीं ना कहीं उसको जवाब देने के लिए या एक प्रकार से जो एक्सट्रीमिस्ट विचारों के लोग हैं उनको वोट बैंक में परिवर्तित करने के लिए हिंदू टेररिज्म और भगवा टेररिज्म ये वर्ड कॉइन करने के लिए पुलिस पर दबाव डालकर ये सारी चीजें की गई.
बॉम्बस्फोटाच्या आज न्यायालयाचा निर्णय हा आलेला आहे. दहशतवाद हा आपल्या देशातील एक नंबरचा शत्रू आहे आणि काँग्रेस ही दहशतवादाच्या विरोधात आहे. या दहशतवादाला कोणता धर्म, कोणची जात, कोणता रंग नसतो, तर दहशतवादी हा केवळ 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 आणि केवळ हा दहशतवादीच असतो. दुर्दैवाने या दहशतवादालाही रंग चढवण्याचं काम काही प्रवृत्ती, काही पक्ष करतात. हा थेट स्वरूपामध्ये तिरंग्याचा अपमान आहे असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. आणि हे सर्व होत असतानाच आपल्या देशात आतापर्यंत झालेल्या सर्व जे दहशतवादी जे हल्ले आहेत, या सर्व दहशतवादी हल्ल्यांचं आम्ही खंडन करतो, त्याचा निषेध करतो आणि या दहशतवादी हल्ल्यातील सर्व आरोपींना ही कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे, ही आमची सातत्याने असणारी भूमिका आहे. त्यामुळे भारतातला सर्वात पहिला दहशतवादी हल्ला हा नथुराम गोडसेंनी महात्मा गांधींचा खून करून त्या ठिकाणी केलेला होता. तर गांधींची हत्या हा दहशतवाद्यांचा पहिला हल्ला ते थेट पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यांची, या दरम्यानच्या सर्वच हल्ल्यांच्या संदर्भात आमची एकसारखी भावना आणि भूमिका आहे आणि ती भूमिका या सर्व आरोपींना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे या आशयाची आणि अनुषंगाची आहे. मालेगावचा संपूर्ण तपास हा हेमंत करकरेसारख्या एका देशभक्त आणि देशासाठी हुतात्म्य पत्करलेल्या एका अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली याचा तपास हा झालेला आहे आणि त्यावेळेस त्यांचे तपासाची दिशा, तपासाच्या संदर्भात त्यांनी व्यक्त केलेली मतं ही आजही आपल्याला मार्गदर्शक स्वरूपाची आहेत. त्यामुळे हेमंत करकरे साहेबांची आज प्रामुख्यानं या निकालाच्या पार्श्वभूमीवर आठवण होते. त्यांना श्रद्धांजली, आदरांजली अर्पित करत असताना आज ते असते तर काय निकाल आला असता हा देखील एक प्रश्न भारताचा नागरिक या नात्यानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनात हा उपस्थित होतो. तर दुसरीकडे गृह विभाग हा महाराष्ट्राचे तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि सर्वसामान्य माणसांना ज्यांच्याबद्दल कायमस्वरूपी आदर राहील असे एक वेगळे राजकारणी म्हणून त्यांची ओळख आहे, अशा RR Patil हे देखील या मालेगावच्या तपासाच्या अनुषंगानं त्यांची फार मोठ्या प्रमाणावर त्यांचं लक्ष होतं. या तपासात आणि एकंदरीत या सर्व दहशतवादाच्या अनुषंगानं त्यांनी देखील रोज दैनंदिन स्वरूपाचा त्याचा अहवाल आणि त्याचा संपूर्ण आढावा ते नियमित स्वरूपात घेत होते. आणि त्यावेळेसचा RR पाटलांची जी सर्व जी काही स्टेटमेंट होती आणि त्यांनी एकंदरीत जे मत व्यक्त केलं होतं, आज त्याही मताचा या ठिकाणी कुठे ना कुठे त्याचं स्मरण होत आहे. आणि RR Patil साहेब जरी आज असते तरी निकाल काय आला असता हे एक मनामध्ये हाही एक प्रश्न एक राजकीय कार्यकर्ता या नात्याने या ठिकाणी माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या पुढे हा उपस्थित होतो. तर तिसऱ्या बाजूला जे महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री कसे असावेत याचं एक आदर्श उदाहरण घेतलेले जे काही नावं आहेत त्यामध्ये ज्यांचं प्रामुख्याने उल्लेख होईल अशा विलासराव देशमुख साहेब हेही मुख्यमंत्री होते आणि त्यांनी पोलीस प्रशासनाच्या पाठीशी उभं राहण्याची आणि दहशतवादाच्या विरोधात उभं राहण्याची भूमिका घेतली होती. आज दुर्दैवाने ह्या त्रिमूर्ती हे तिन्ही जे भले माणसं, मोठे माणसं आणि महान माणसं जे होते आज हयात नाहीत आणि त्यांच्या हयात नसताना हा जो निकाल आलाय या निकालाच्या निमित्तानं सर्वात आधी त्यांचं स्मरण करत असताना ते असते तर काय निकाल आला असता याची आठवण या निमित्तानं प्रामुख्याने येते. मात्र न्यायालयाचा आलेला निकाल आहे आणि या निकालावर काही प्रश्न उपस्थित होतात की बॉम्बस्फोट तर झाला, त्यावेळेस स्कूटरमध्येच झाला, ही छायाचित्रे बघितली, माहिती आपण वाचली, पेपरमध्ये होतं, सर्वदूर होतं आणि त्या स्कूटरच्या आजूबाजूला जो रक्तमासाचा जो पडलेला सडा आहे दुर्दैवाने तो देखील आपल्याला सगळ्यांना बघावा लागला होता. त्यामुळे मग बॉम्बस्फोट तिथे नाही झाला तर कुठे झाला हा एक प्रश्न अनुत्तरित राहिलेला आहे. लोक तर मेली, बॉम्बस्फोट तर झाला, मग बॉम्बस्फोट कोणी घडवला या प्रश्नाचं उत्तर काही मात्र हे मिळायला तयार नाही. त्यामुळे नेमकेपणाने काय व्हावं या अनुषंगानं सरकारनं आपली भूमिका ही स्पष्ट करण्याची आवश्यकता आहे. या महिन्यातच दोन निकाल लागले, एक रेल्वेतील झालेला बॉम्बस्फोटाचा निकाल लागला आणि आज मालेगाव येथील बॉम्बस्फोटाचाही निकाल लागला.
मुंबईतील बॉम्बस्फोटाचा निकाल लागल्या लागल्या सरकारने ताबडतोबीनं सुप्रीम कोर्टामध्ये जाण्याची भूमिका घेतली. या निकालानंतरही सरकार ती भूमिका घेणार आहे का? कारण दोन्ही दहशतवादी हल्ले होते आणि दोन्हीच्या आरोपींना अटक ही झालीच पाहिजे, कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे, ही काँग्रेस पक्षाची भूमिका आहे. दुटप्पीपणा हा सरकारने कुठेही कुठल्याही प्रकारचा हा करू नये, एवढंच या निमित्ताने सांगावं असं वाटतं. आजच्या निकालाच्या संदर्भामध्ये पूर्ण निकाल वाचल्यानंतर जरूर त्यावर आम्ही टिप्पणी करू. आमच्या पक्षातील जे कायदे तज्ज्ञ आहे त्यांच्याशी चर्चा करून या संदर्भात आम्हाला भूमिकाही आम्हाला ठरवता येईल. मात्र या केसच्या ज्या सरकारी वकील होत्या 2016-17ला त्यांनी ऑन रेकॉर्ड सांगितलेलं आहे की ही केस मला हलकी करायला सांगितली होती, हळू जायला सांगितली होती, असं ऑन रेकॉर्ड. त्यांचं नाव काय,
रोहिणी सालियन.
रोहिणी, ॲडव्होकेट रोहिणी जे आहेत यांनी सरकारी वकिलांनीच अशा प्रकारचं ऑन रेकॉर्ड सांगितलेलं आहे. त्यामुळे या निकालावर त्यांनी जे वक्तव्य दिलं होतं किंवा त्यांनी ऑन रेकॉर्ड ॲडव्होकेट रोहिणी सरकारी वकील यांनी जे सांगितलं होतं त्याचा परिणाम काही या निकालावर आहे का हे देखील तपासून बघण्याची कुठेतरी आवश्यकता आहे. आणि संशयाचा पुरावे न मिळाल्यामुळे, सक्षम पुरावे न मिळाल्यामुळे जर कुणाला सोडल्या जात असेल तर असं हे होऊ नये. यापूर्वी महात्मा गांधींच्या हत्येत सावरकरांना कुठेतरी पुरावे जे आहेत किंवा संशयाच्या आधारावर सोडून दिलं होतं, तसं हे वारंवार होता कुठे कामा नये. महात्मा गांधींच्या खुनामध्ये 7 आरोपी होते, एक माफीचे साक्षीदार होते आणि बाकीच्यांपैकी काहींना जन्मठेप झाली, काहींना फाशी झाली आणि सावरकरांना त्या केसमधून जे सोडलं होतं त्याची आठवण आज या निमित्ताने होते. मात्र तेव्हा कपूर आयोग जो होता त्यांनी नेमकेपणाने सावरकरांवर ठपका ठेवला होता, हा इतिहासातला संदर्भ आहे. त्यामुळे काँग्रेस जी आहे ही दहशतवादाला केवळ दहशतवादी म्हणते आणि ती म्हणत असताना दहशतवादाला जात धर्म कोणता नसतो याचा पुनरुच्चार या ठिकाणी तिरंग्याची आन बान शान टिकवण्याच्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी सांगतो. काँग्रेस पक्षामध्ये दहशतवादी हल्ल्याला बळी पडणारे आमचं नेतृत्व राहिलेलं आहे. महात्मा गांधी यांचा दहशतवाद्यांनी खून केला, इंदिरा गांधींचा दहशतवाद्यांनी खून केला, राजीव गांधींचा दहशतवाद्यांनी खून केला. त्यामुळे आम्ही दहशतवादाच्या विरोधात आहोत आणि दहशतवाद्यांना कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे ही भावना आणि भूमिका या निकालाच्या प्रथमदर्शनी जो काही निकाल आलाय त्या अनुषंगाने या ठिकाणी आम्ही व्यक्त करतो.
सर, दादा भुसे असं म्हणतायत, भगवा आतंकवाद असे शब्दप्रयोग करणाऱ्या काँग्रेसला न्यायालयाने चपराक देण्यात आली.
दहशतवादींना शिक्षा झाली पाहिजे आणि ती शिक्षा ही कशी द्यायची, काय द्यायची हे सरकारचं काम आहे. जर दहशतवादासारख्या विषयात सरकारमधील मंत्री जर राजकारण करत असतील तर ते दुर्दैवी आहे.
सर, दुसरा प्रश्न असा आहे की अजित पवार मुख्यमंत्र्यांना भेटले आणि त्यानंतर तटकरे सुद्धा भेटले आणि त्याच्यानंतर मिटिंग झाली, काय सांगाल या संदर्भात?
आजचा हा निकालाच्याच पार्श्वभूमीवर आपण त्याच्याच त्रिज्येमध्ये राहावं अशी माझी आपल्याला विनंती आहे.
सर, एनआयएला 17 वर्ष लागली या सगळ्या गोष्टी, परंतु त्यांना कोणताही त्या तपासात काही आढळलं नाही.
सर, हिंदी में बताइए.
कसं पाहता याकडे?
त्यांच्याच ज्या वकील होत्या ॲडव्होकेट रोहिणी यांनी एकंदरीत त्या तपास यंत्रणेच्या संदर्भात नंतरच्या काळात काय चाललं या संदर्भात ज्या बोलल्या त्याचा जर आपण विचार केला तर त्याच्याच संशयात सगळं काही त्या ठिकाणी दडलेलं आहे.